नाथ संप्रदायातील महान साधू नवनाथ माहीत नसतील असा असणारा तर एक देखील व्यक्ती नसेल. नवनाथांचा जन्म हा भगवान दत्तात्रयाच्या व भगवान शिवशंकराच्या कृपाआशीर्वादानं दुष्टाचा संहार करण्याकरता आणि धर्माचा प्रसार करण्याकरता आणि गूढ ज्ञान या समाजापर्यंत लहान मोठ्यापर्यंत पोहोचवण्याकरता झाला.
मित्रांनो, आता आपण मच्छिंद्रनाथांचे शिष्य गोरक्षनाथ, ज्या मच्छिंद्रनाथांनी आपली सर्व काही विद्या तंत्र मंत्र ज्या शिष्याला दिलं ते गोरक्षनाथ यांची सर्व काही जन्मकथा आणि सर्व कथाभाग आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. मित्रांनो, एक वेळेची कथा आहे. मच्छिंद्रनाथ एकदा फिरत असताना, तीर्थाटन करत असताना चंद्रगिरी गावी आले आणि तेथे त्यांनी एका सरस्वती नावाच्या स्त्रीला पुत्रप्राप्तीसाठी भस्म दिले आणि काही कालांतराने मच्छिंद्रनाथ त्या ठिकाणी आले आणि मच्छिंद्रनाथानं त्या माता माऊलीला मुलाबद्दल विचारलं. त्यावेळेस त्या माता माऊलीनं सांगितलं की तुम्ही दिलेलं भस्म मी उखरड्यावर फेकलेलं आहे. त्यावेळेस मच्छिंद्रनाथ म्हणाले की मी दिलेलं भस्म वाया जाणार नाही. त्यावेळेस मच्छिंद्रनाथ त्या ठिकाणी त्या उखरड्याजवळ गेले आणि त्या ठिकाणी अलक निरंजन नारायण अशा प्रकारचा आवाज दिला, घोषणा केली आणि त्यावेळेस त्या उखरड्यातून 12 वर्षाचा तेजस्वी मुलगा बाहेर आला आणि त्यावेळेस मच्छिंद्रनाथांनी तो मुलगा गौरी भस्मातून उखरड्यातून जन्मलेला होता म्हणून त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथानं त्या मुलाचं नाव गोरक्षनाथ अशा प्रकारचं ठेवलं. आणि पुढे मच्छिंद्रनाथांनी त्या बालकाला, त्या गोरक्षनाथांना आपलं सर्व काही ज्ञान विद्या तंत्र मंत्र दिलं. मित्रांनो, गोरक्षनाथांचे जन्मगाव बंगालच्या चंद्रगिरी गाव मानले जाते. मित्रांनो, मच्छिंद्रनाथाचे समाधी मंदिर नगर जिल्ह्यातील गोरक्षनाथ टेकडी, गोरक्षनाथ गड या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी लाखोच्या संख्येनं भक्त परिवार गोरक्षनाथाच्या दर्शनाकरता येत असतो.
तर मित्रांनो धन्यवाद. आपला हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला Subscribe करा.